सणासुदीला ताटात नेहमीचा वरण भात किंवा आमटी भातापेक्षा असा चवदार मसाले भात असला की एकदम भारी वाटतं. तर आज आपण बघतोय Gudhipadwa स्पेशल अगदी सोप्या पद्धतीने टेस्टी मसाले भात. मसाले भातासाठी तांदूळ कुठला घ्यावा, तर मी इथे दोन वाटी जुना वाडाकोलम तांदूळ घेतला आहे. मसाले भातासाठी बासमती किंवा आंबेमोहोरसारखा सुगंधी तांदूळ घेतला तर अजूनच छान, पण तुमच्याकडे कुठलाही जुना आणि बारीक दाण्याचा तांदूळ असेल तर तो घेऊ शकता, ज्याचा भात फडफडीत होतो. सुरुवातीला तांदूळ दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून चाळणीत चार पाच मिनिटं निथळायला ठेवूयात. महत्त्वाचं म्हणजे मसाले भातासाठी नवीन तांदूळ न घेता जुना तांदूळच घ्यायचा, म्हणजे मग मसाले भात चिकट न होता मऊ आणि सुटसुटीत होतो. हे दोन वाट्या तांदूळ म्हणजे वजनाने पाव किलो तांदूळ आहेत. तांदूळ वाटीने मोजून घ्यायचेच, म्हणजे मग पाणी घालायला बरं पडतं. पाव किलो तांदळासाठी मी इथे काही भाज्या घेतल्यात, जसं की मटार, फ्लावर, फरसबी, तोंडली आणि गाजर. भाज्यांचं प्रमाण तसं थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल किंवा एखादी भाजी नसेल तरीसुद्धा चालेल. मी पाव किलो तांदळासाठी ह्या सगळ्या मिक्स भाज्या मिळून पाव किलोच घेतल्या आहेत, म्हणजे जेवढे तांदूळ तेवढ्याच भाज्या, हे परफेक्ट प्रमाण आहे. गाजरचं प्रमाण फक्त इतर भाज्यांपेक्षा कमी ठेवा. भाज्यासुद्धा स्वच्छ धुवून चाळणीत निथळायला ठेवून देते. आवडत असेल तर एखादा बटाटा घातला तरी चालेल. हे निथळतंय तोपर्यंत मसाले भातसाठी छोटंसं वाटण करूया. त्यासाठी घेतलंय पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, चार तिखट हिरव्या मिरच्या. जास्त तिखट आवडत असेल तर आणखी हिरवी मिरची घेऊ शकता. दोन तीन चमचे किसलेलं ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन मिक्सरला बारीक वाटून घेते. ओलं खोबरं नाही घातलं तरी चालेल, पण असेल तर जरूर घाला, चव छान येते. असं बारीक वाटून घेतल्यानंतर आता फोडणी करायला घेऊया. त्यासाठी मध्यम गॅसवर कुकर तापायला ठेवून त्यात तेलाच्या किटलीतील दोन ते तीन पळा तेल घातलंय. तेल तापलं की ह्यात घालूया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे. जिरं मोहरी छान तडतडली की मग उभा पातळ चिरलेला एक मोठा कांदा घालायचा. कांदे छोटे असतील तर दोन घाला.
कांदा लवकर शिजावा म्हणून थोडंसं कांद्यापुरतंच मीठ घातलंय. ह्यात काही खडे मसाले घालूयात. तर इथे मी घेतले एक मोठी मसाला वेलची, एक चक्रीफूल, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी वेलची. वेलची जरा ठेचून घेतलेली. कांदा दोन मिनटं परतल्यानंतर तयार केलेलं वाटण घालूया. हे सगळं व्यवस्थित परतून घेतले की मसाले भात चविष्ट बनतो. इथे महत्त्वाचं बघा, हे परतत असताना दुसऱ्या गॅसवर भातात घालण्यासाठी पाणी गरम करत ठेवलं आहे. थोड्याशा काजू पाकळ्या घालूयात. दोन चिमूट हिंग पण घातलंय. हवं तर काजू आधीच तेलात सोनेरी रंगावर तळून घेतले तरी चालतील. असं छान परतल्यानंतर मग ह्यात घालूया स्वच्छ धुवून निथळलेल्या भाज्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. भाज्यांवरच तांदूळ पण घालूया. इथेही महत्त्वाचं बघा की पाणी घालायच्या आधी दोन मिनटं तरी हे तेलावर हलक्या हाताने परतून घ्यायचं. भाज्या आणि तांदूळ तेलावर परतल्याने मसाले भात चवदार बनतो. फक्त हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण तांदूळ चार पाच मिनिट आधी धुतलेला तुटायला नको. दोन मिनिटांनंतर आता ह्यात घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घाला. मसाले भातला खरी चव येते ती गोडा मसाल्याची. तर साधारण दीड चमचा गोडा मसाला घालूया. अगदीच गोडा मसाला नसेल तर तेवढ्याच प्रमाणात गरम मसाला घालू शकता, पण गोडा मसाला घातल्याने मसाले भात अप्रतिम चवीचा होतो. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता ह्यात गरम पाणी घालूया. तर इथे मी दोन वाटी तांदळासाठी चार वाटी गरम पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटण होतं, त्यात पाणी घालून तेच पाणी ह्यात घातलंय. मसाले भात थोडासा मऊ छान लागतो, पण कोणाला अगदी फडफडीत भात आवडत असेल तर अर्धी वाटी पाणी कमी घाला किंवा तांदळाच्या प्रकारानुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. अगदी थोडीशी पाव चमचा साखर घालूया, त्याने मसाले भात चवीला छान लागतो. साखर चालत नसेल तर थोडासा गूळ बारीक करून घाला. आता शेवटी चवीनुसार मीठ आणि एक ते दीड चमचा घरी बनवलेलं साजूक तूप घालूया. तूप घातल्याने मसाले भात खूप भारी लागतो. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
ह्यात गार पाणी न घालता गरम पाणीच घालायचं, म्हणजे भात मऊ पण शिजेल आणि मोकळा सडसडीत पण होईल. मुख्य म्हणजे आपण तांदूळ आणि भाज्या चाळणीत निथळून घेतल्याने त्यात पाणी नव्हतंच, त्यामुळे चार वाटी पाणी बरोबर झालंय. पण तुमच्या तांदळात किंवा भाज्यांच्यात टोपात धुतल्यानंतर पाणी राहिलं असेल तर मात्र चार वाटी पाणी जास्त होईल, तर ते लक्षात घेऊनच पाणी घाला. अशी व्यवस्थित उकळी आल्यानंतर आता कुकरचं झाकण लावूया. मध्यम गॅसवर कुकरच्या फक्त दोनच शिट्ट्या करायच्या किंवा आपल्या नेहमीच्या कुकरमध्ये भात शिजायला किती वेळ लागतो तितक्या वेळात गॅस बंद करायचा. गॅस बंद करून कुकरची वाफ पूर्णपणे निघून गेली की मग कुकर उघडून बघूया. मसाले भाताचा सुगंध घरभर पसरलाय. कोथिंबीर घालून हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्यायचं. हवं तर आत्ताही वरून चमचाभर तूप घातलं तरी छानच लागेल. तुम्ही बघू शकता भात तळाला कुठेही चिकटला किंवा करपला नाही आणि भाताचा गच्चाही झाला नाही, म्हणजे पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालंय. चविष्ट असा वाफाळता गरमागरम मसाले भात तयार. वरून किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची. याच्यासोबत भाजीची गरजही नाही. कोशिंबीर किंवा एखादा पापड असेल तरी काम झालं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील इतका टेस्टी झालाय. नक्की घरी बनवून बघा. लवकरच भेटूयात Gudhipadwa स्पेशल आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.